चंद्रपूर शहराच्या गौतम नगर भागातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे या चार अल्पवयीन मुलांनी एका अल्पवयीन मुलाची एक मुला हत्या केल्याची घटना घडली आहे धक्कादायक बाब म्हणजे दुचाकीनं जाताना गाडीचा कट लागून नुकसान झाल्यामुळं ही हत्या केल्याचं कारण पुढं आलंय त्याला धाकधाकून नुकसान भरपाई मागितली नुकसान भरपाई घेण्यासाठी गौतम नगर परिसरातून जात असताना मात्र वाद वाढल्यानंतर चौघांनी मारहाण करत एकाची हत्या केली आहे पुढे आलेल्या माहितीनुसार नुकसान भरपाई संदर्भात बातचीत करताना मयतानं आपल्या भावाला या संपूर्ण प्रकरणाच्या घटनेची माहिती दिली होती मात्र बराच वेळ मृतक तरुणाचा शोध न लागल्यानं आणि मोबाईल ट्रेस न झाल्यानं मृतकाच्या भावानं पोलीस तक्रार केली तर तक्रारीनंतर पोलिसांनी तपास केला असता तपासादरम्यान हे प्रकरण पुढे आलंय या चार अल्पवयीन आरोपींनी हत्या केल्यानंतर मृतदेह झुडपात देखील फेकून दिलाय या प्रकरणी पोलिसांनी सोळा ते सतरा वर्षाच्या चार अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू के मात्र केला अल्पवयीन मुलाचा जीव गेल्यानं परिसरात हळहळ एकच व्यक्त केली जाते ब्युरो न्यूज सेवन मराठी साधारण आठ वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशनला अंचलेश्वर गेटच्या जवळ गुरुद्वारा रोड समोर काही युवकांमध्ये भांडण झालेलं आहे आणि ते युवक हे महाकाली मंदिराच्या दिशेने रागाच्या भरात निघून गेलेले आहेत अशी माहिती प्राप्त झालेली होती प्राप्त माहितीवरून लागलीच आमची जी का पथ है काही पथके आहेत ती हद्दीमध्ये रवाना केली तेवढ्यातच काही वेळानंतर मृतकाचा भाऊ हा पोलीस स्टेशनला आला आणि मृतकाच्या भावाने आम्हाला अधिक माहिती दिली की मृतक मुर्तक याने मृतकाच्या भावाच्या मोबाईलवरती फोन करून Uh, जे uh, काही uh, मुले आहेत त्या ते मुलाने त्याच्यासोबत गाडीचा कट लागला या कारणावरून वाद केला आणि ते त्याला नुकसान भरपाई मागत आहे uh, अशा स्वरूपाचं त्यांचं संभाषण झाल्याबाबत त्यांनी आम्हाला कळवलं uh, त्यांनी स याबाबत कळवल्यानंतर आम्ही लगेच मृतकाच्या भावाकडून मृतकाचा मोबाईल नंबर घेऊन त्याचं लोकेशन ट्रेसला टाकलं लोकेशन ट्रेसला टाकल्यानंतर लोकेशन जेव्हा ट्रेस केलं त्यावेळेला सदरचं लोकेशन हे गौतम नगरच्या झोडपानमधलं झोडपानच्या कच्च्या रस्त्यावरती आलं आणि त्या ठिकाणी आम्हाला मृतकाची गाडी मिळून आली आणि अगदी काही अंतरावरच मृतकाची डेडबॉडीसुद्धा मिळून आली आणि मृतकाचा मोबाईलसुद्धा त्या ठिकाणी मिळून आलेला आहे ती सर्व कायदेशीर प्रक्रिया केल्यानंतर मृतकाच्या भावाकडून अधिक माहिती जेव्हा मा घेतली तेव्हा मृ मु, मृतकाच्या मु, भा भा मृतकाचे मित्र आणि मृतकामध्ये झालेलं काही संभाषण त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं एकंदर त्या याच्यावरून संशयाच्या ह्याच्यावरून आमच्या काही टीमने जे आमच्या सस्पेक्टेड जे काही अल्पवयीन बालके होते त्या बालकांना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन विचारपूस केल्यानंतर सदर अल्पवयीन जे बाल गुन्हेगार आहेत आणि सदर घटनाक्रम जो आहे तो अपघात गाडीला कट लागल्याच्या कारणावरून आणि नुकसान भरपाईकरता मृतक हा पैसे मिळून देतो किंवा पैसे देतो यामुळे मृतक हा गौतम नगरच्या दिशेने दे त्यांना घेऊन गेला आणि त्यावेळेला जे यातील बाल गुन्हेगार आहेत त्यांना पैसे त्याच ठिकाणी पाहिजे असं म्हणून मृतकासोबत बाद केला आणि त्यांना राग अनावर झाल्याने मृतकाशी त्यांनी हातबुक्यानी आणि दगडाने ठेसून मारलेला आहे सदर हत्याकांडातील चार अल्पवयीन बाल गुन्हेगार पोलिसांच्या ताब्यात आहेत त्यांना विचारपूस करून कायदेशीर कारवाई पुढे करत आहे